अगं हो की वरडू नको, तुलाच तोडतोय कांड्या, थांब जरा. हाय लई भाऊपेक्षा पण मस्त गडबड करत्या चांगली जण. हा थांब थांब, वरडू नको. कांड्या आपलं पटपट पट करतो म्हणजे भाऊ खर्च पाण्याला देते जरा पैसे. अगं दम की जरा, वरडते सारखं.
अरे राजू, अरे कवाजन बसलाय, आवर की लवकर पटापटा काट्या कर.
हो.
हा, आणि तोड तोड लवकर आणि घाल गुराज.
आवरतो आवरतो भाऊ. हा.
मी अजून एक वळच घेऊन येतो.
बर बर, आणा आणा आणा.
हा, तिथं आवर लवकर, खेळत बसू नको.
हा हा.
कवाच्या कवा मी म्हणतोय अजून तसंच आहे.
आईनं बी आजच मला माळ्यावरचं सामान काढायला लावलं याला. कोण आता भेटायचं मला? नेमका ओम्या बी घरी नाही. आता कुणाला बोलवू मी? कोण तर लंबू पाहिजे आहे. एक काम करते, राजालाच बोलवते. त्याच्यापेक्षा लंबू कोण आहे? आणि असा बी रिकाम टेकडाच असतोय, त्यालाच हुडकून आणते.
पट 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 आवरतो, भाऊ गेले तर दुसरा बाहेर नाही तोपर्यंत उरकून टाकू.
इथं बसलंय विही माकड. राजा काय कामात आहेस वी?
नाही नाही, अगं पवायला लागलोय मी इथं. अगं तुला काही दिसत नाही काम करतोय ती.
राजा खुळा बेळायस काय जरा?
हो तर.
तुझे काय नीट बोललास तर काय जीभ झाडणार आहे वी?
अगं पण तुझ्याकडे दोन डोळे आहेत, तुला दिसतंय का नाही काम करताना? वर विचारता काय करतोय म्हणून.
ह्याच्याशी असं बोलून चालणार नाही, गोड बोल पाहिजे. बरं सॉरी, माझं चुकलं. काय करतेस? म्हणजे किती वेळ लागणार आहे कामाला?
काय काय करायचं आहे तुझे?
माझं एक काम होतं.
काय?
अरे माळ्यावरचं ठिकं काढायचं आहे. ओम्या बी नेमका घरी नाही. चल की.
अगं मग वाजायला सांग की.
अरे तुझ्या एवढा लंबू पाहिजे, त्याच्या एवढा नको.
मग असं कर, लक्याला पण सांग आणि लक्याच्या खांद्या वाजायला बसू, म्हणजे माझ्या एवढी उंची होत्या.
अरे त्यासनी काय काम सांगायचं म्हणजे त्यासनी आधी काय तर द्यायला लागतं या. आणि तूच एवढा एका बिस्कुटवाडीत अख्ख्या एवढा हुशार माणूस तूच आहे, म्हणून तर तुझ्याकडे आल्या. चल की चल राजा, चल की.
बरं थांब 5 मिनिटं, एवढा कांदा तुडतो पट पट पट.
आवर आवर.
हा
ए राजा, गावभर हुडाकते तुला आणि इथं बसलायस वय. चल लवकर, काम आहे आपल्याला, चल.
तर ए पिंके, मी काय तुझा घरगडे हवी तो मला पैसे देत्यास? गडे हवी तुझा काम करायला? जा तिकडे.
अरे चल की, काम आहे.
ही गाबड हिडीस पिडीस केल्यावर ऐकायचंच नाही, गोड बोलूनच काटा काढला पाहिजे. राजा भारी दिसायला लागलास की र, काय विषय? <laughs>
अजून काय असं कर, काजळ बिजळ आण, हे तर माझ्या गालाव लाव, म्हणजे काय नजर तरी लागायचं नाही. अगं डायरेक्ट मुद्द्यावर ये.
अरे राजा, आज रातच्याला पावभाजी करणार आहे मी, तुला खायची आहे का?
मला नाही आवडत.
जाऊ देत बाबा, तू असंच करायला लागलायस. पावभाजी तर निमित्त होतं आपलं. मी तुला सांगाय काल ती माहितीये का, वजा घरी आलता, लोक्यापाशी लय काय काय म्हणत होता तुझ्याबद्दल, नाव ठेवत होता तुला, माप काढत होता तुझी. मग जाऊ देत, तू असं करतोय मग म्हणला काय करायचं आहे का नाही गो? जाऊ दे, जाते मग मी.
काय म्हणत होता वाजा मला?
अरे लय काय काय म्हणत होता.
अगं लय काय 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 म्हणत होता वाजा?
आधी मग माझं काम कर म्हणून सांगते तुला.
पिंके, अगं आत्ता कळलं तू गोड का बोलतेस एवढं, म्हणजे गोड बोलून काटा काढून माझ्याकडनं काम करून घेतेस. लोक पिंके, तू तर लोकांना लयच हुशार आहेस की.
अरे राजा असलं बोललास वय. जाऊ देत बाबा, असलं करणार होतंस माहित नव्हतं मला. ती आत्ती म्हणली की नाही राजाला बोल म्हणून, म्हणून आली बोलवायला. आमच्या आत्तीचा लय जीव र तुझ्या. पण काय आता माझ्यासाठी नाही आत्तीसाठी तर चल.
लकेज अगं हो की बाया, लकेज आहे म्हणून मी येतो काम करायला तुझ्याकडं, नाहीतर मी आलो नसतो तू म्हणतेस म्हणून. थांब जरा, एवढं मला काम करू दे आणि जाऊया. आयला पिंके, तुझं काम काय आहे ग?
अरे तेच की म्हशीला येसन घालायचंय.
येसन घालायचं बरं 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 जाऊया, एवढं आवर तू लगेच.
वय.
हा
हा.
अय, पहिला मला माळ्यावरचं ठिक काढून दे, मग बस गावाची कामं करीत.
हा बरं बरं जा, मी देतो ठीक आहे, काढून देतो तुला.
ए आत्तीच्या इकडे कोण यायचं मग? येसन कोण घालायचं?
अगं जाऊया की, येसन घालूया की, जाऊया की आत्ता जाऊया, लगेच जाऊया.
हा.
अय, यसनी परत घालत बस, आधी मला ठिक काढून दे.
ए राजा, आधी येसन घाल आणि मग जायचं तिकडे जा.
होय होय जाऊया.
अय, मी आधी आले माझंच काम आधी करायचं.
ए रुपे, तुझं काय ग?
ए पिंके, तुझं काय ग?
उगाच वाकडे जाऊ नको काय, नीट सांगते इज्जतीत.
अगं वाकड्यात काय? राजा कोण आधी आलं इथं?
आधी कोण काही ना.
पिंके, मी आधी आले इथं, राजा माझंच काम पहिल्यांदा करणार.
अय आधी मधी मी आले ना विषय संपला, कळलं का? निघा आता, चल राजा.
पिंके, लय शहाणपणा करू नको, मगापासून.
शानपणा तू करू नकोस, नीट इज्जतीत सांगते काय, वाकडे जाऊ नको, चपलीने मारीन तुला. चल चल राजा,
अय, शहाणपणा काय इथं काय महाप्रसादाला उभी राहिली ती काय नाही. राजा तू माझ्यावर चल.
हात सोड त्याचा. चल रा, कसा इथे बघतीस की तुझ्या सोबत.
राजा तू बघ आता कसा
अगो
आणि चल
येतोय तो. ए उठ राजा,
अगो अगं हात
रुपये सोड, रुपये वाकडे जाऊ नको माझ्या.
मी आधी आल्या माझंच काम करणार तो.
अगो अगो
अगं सोड घे.
पिंके तू सोड, राजा तू चल.
अगं हात
दोघे पण का बसा, दोघे पण नाही येणार ना मी कामाला, मी चाललो बिस्कुट वाडीत.
बिस्कुट वडीत का?
बिस्कुट वड
का अगं आपलं प्रेक्षक थांबलं नाही ते बी. अगं आता एपिसोड आपलं लवकरच येते ती.
होय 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 होय.
प्रेक्षक हो तयार राहा बर का, धुळा झालाच पाहिजे. तुम्ही येणार आहे का?
मग विषय का? चल.
चला,
अरे चप्पल घाल की.
ती तुमच्यामुळे मला काय हा.
आणि मग ते झालं माझं काम कर. हा.